महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला चुकूनही अर्पण करू नये या 5 गोष्टी. भोलेनाथ होऊ शकता क्रोधित. या दिवशी शिवभक्त भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी भांग, धतुरा, दूध, चंदन, बेलपत्र अशा अनेक वस्तू अर्पण करतात. परंतु अनेक वेळा शिवभक्त जाणून बुजून किंवा नकळत अशा गोष्टी अर्पण करतात ज्यामुळे भगवान शिव क्रोधित होतात. शास्त्रानुसार अशा काही गोष्टींबद्दल सांगण्यात आले आहे ज्याचा उपयोग भगवान शंकराच्या पूजेमध्ये करू नये. चला तर मग जाणून घेऊया अशा गोष्टी कोणत्या आहेत ज्या शिवलिंगावर अर्पण करू नयेत. या गोष्टी शिवलिंगावर अर्पण कधीच करू नये. शंखाने चढू नये पाणी. महादेवाने शंखचूड नावाच्या राक्षसाचे वध केले होते. शंखाला याच राक्षसाचे प्रतीक मानले आहे, जे विष्णूचे भक्त आहे, म्हणून विष्णूची पूजा शंखाने होते, परंतु महादेवाची नाही. तुळस. प्रभू विष्णूने तुळशीला पत्नी स्वरूपात स्वीकारले गेले आहे, म्हणून महादेवाला तुळस अर्पित केली जात नाही. नारळ पाणी. नारळाचे पाणी देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्यामुळे महादेवाला अर्पित केले जात नाही. तांदळाचे तुकडे. अक्षता म्हणून अख्खे तांदूळ अर्पित केले पाहिजे. तुटलेले तांदूळ अपूर्ण आणि अशुद्ध असतात, म्हणून असे तांदूळ महादेवाला अर्पित करू नये. हळद कुंकू. हळद कुंकू सौभाग्याचे प्रतीक आहे. जेव्हा की महादेव वैरागी आहे म्हणून त्यांना कुंकू चढवत नाही.